Panchanaama News, सर्वसामान्य जनतेचा बुलंद आवाज.
नवापुरात नगराध्यक्षाचे उमेदवार जयवंत जाधव यांच्या उमेदवारीला उत्स्फूर्त प्रतिसाद. राष्ट्रवादीच्या प्रचाराला नवा उत्साह, जयवंत जाधव अग्रस्थानी. मतदारांचा विश्वास, पक्षाचा आधार, जयवंत जाधव ठरले राष्ट्रवादीचे मजबूत चेहरा. नवापूर नगरपरिषद निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर शहरातील राजकीय वातावरणात चांगलीच रंगत आली आहे. त्यांनी नागरिकांशी थेट संवाद साधत जनसंपर्क मोहिमा वेगाने राबवत आहेत. सोशल मीडियावरही प्रचाराची जोरदार धूम असून पोस्टर, व्हिडिओ आणि लाईव्ह संवादातून मतदारांपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न सुरू आहे. या साऱ्याच्या पार्श्वभूमीवर राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट पक्षाचे नेते भरत गावित यांचे अत्यंत विश्वासू आणि पक्षनिष्ठ कार्यकर्ते जयवंत दादा जाधव यांची नगराध्यक्ष पदाची उमेदवारी शहरात चर्चेचा विषय ठरली आहे. पक्षाच्या अंतर्गत सर्वेक्षणात आणि स्थानिक कार्यकर्त्यांच्या सूचनानुसार त्यांचे नाव टॉप स्थानी आले असल्याने त्यांच्याबाबत पक्ष नेतृत्वाचा आत्मविश्वास स्पष्ट दिसून येतो. जयवंत जाधव यांच्या उमेदवारीमुळे राष्ट्रवादी कार्यकर्त्यांमध्ये नवचैतन्य निर्माण झाले. त्यांच्या प्रचार मोहिमेला तरुण मतदार, व्यापारी वर्ग, महिला गट आणि सामाजिक क्षेत्रातील व्यक्तींचा उल्लेखनीय प्रतिसाद मिळत आहे. जयवंत जाधव हे आपल्या विकासाभिमुख दृष्टिकोनासाठी, सज्ज व ठाम भूमिकेसाठी आणि लोकसभा सहभागातून काम करण्याच्या शैलीसाठी ओळखले जातात. शहराच्या विकासाबाबत त्यांनी सादर केलेले नवापूर विकास व्हिजन दोन हजार पंचवीस हे दस्तऐवज चर्चेचा विषय ठरत असून यात शुद्ध पाणीपुरवठा, आरोग्य सुविधा, रस्त्यांचे मजबूत जाळे, अस स्वच्छता यावर विशेष भर देण्यात आलाय. जयवंत जाधव यांच्या साधेपणामुळे आणि जनतेशी असलेल्या जवळीकीमुळे ते प्रत्येक प्रभागातील नागरिकांमध्ये आपलेपणाची भावना निर्माण करत करण्यात यशस्वी ठरत आहेत. त्यांच्या प्रभागनिहाय बैठकींना मिळणारा उत्स्फूर्त प्रतिसाद हे त्यांचे वाढते जनाधाराचे प्रतीक मानले जाते. स्थानिक राजकीय जाणकारांच्या मते जयवंत जाधव यांची मोहीम केवळ पक्षापुरती मर्यादित नसून ती जनतेचा विश्वास मिळविणारी चळवळ बनली आहे. त्यांचा विजय निश्चित असल्याचा सूर शहरात उमटू लागलाय. निवडणुकीस अवघे काहीच दिवस शिल्लक असताना जयवंत जाधव यांच्या प्रचाराला आणखी वेग आलाय. प्रत्येक वयोगटातील नागरिकांचे समर्थन मिळत असल्याने राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे उमेदवार म्हणून जयवंत जाधव हेच नगराध्यक्ष पदाचे प्रबळ दावेदार ठरत असल्याचे चित्र स्पष्ट दिसू लागले.